नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझ्या Om agri YouTube चॅनलवर आपले स्वागत करतो. आज मी तुम्हाला फवारणी सांगणार आहे, ती आहे हरभऱ्याची पहिली फवारणी. यामध्ये आपण एक खत आणि एक टॉनिक घेणार आहे आणि त्यासोबत एक अळीनाशकसुद्धा. यामध्ये सर्वप्रथम आपण 1261 किंवा 13-40-13 खत घेऊ शकतो आणि त्यानंतर एक बुरशीनाशक. बुरशीनाशकामध्ये आपण घेणार आहे साफ किंवा रोको. साफमध्ये कार्बनडायझिम आणि मायनकोझेब असते आणि रोकोमध्ये थायपोनेट मिथाईल असते. यामुळे आपल्याला मररोग होणार नाही. नंतर अळीनाशकामध्ये आपण एक घटक घेणार आहे, ते म्हणजे इमोमॅक्टिन बेन्झोनाईट किंवा प्रोफेक्स सुपर आपण घेतले तरी चालेल.